एक दिन इनमें हो गया झगड़ा, अच्छा खासा संग टूटा. मैं तो बड़ा हूँ, दूजा कहे मैं सबसे बड़ा हूँ. प्यार कहाँ टूटा है धागा, प्यार कहाँ टूटा है धागा, शनिवार मेला होगा, इतवार में जो मजा है, शनिवार मेला होगा. हो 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 आ, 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 सवाल की तसल्ली होती है जवाब से, गाने की तसल्ली होती है गाने से. सवाल की तसल्ली होती है जवाब से और गाने की तसल्ली होती है ये महफिल कभी खुश नहीं होगी तुम्हारा मेरा चेहरा देख लेने से.
गाने से.
खुद की तारीफ करना कोई बड़ी बात नहीं, हमारी तारीफ होनी चाहिए इस जमाने से.
क्या बात.
या लोकांकडून आमची तारीफ व्हायला पाहिजे, नाही तर जो तो स्वतःला चांगलंच म्हणते हो, कोणी वाईट म्हणत नाही असं नसते. ऐका काय म्हणतो, बोला बाबू. क्या बात. सन्माननीय अशोकरावजी वरडे साहेब यांच्याकडून दोनशे रुपये पारितोषिक आहे या गाण्यावरती. माझ्याकडून त्यांना शतशः हा प्रणाम, धन्यवाद आणि लाख लाख शुक्रिया. हर किसी को यह घमंड था, मेरे नाम से ये कवाल है. हर किसी को यह घमंड था, मेरे नाम से ये कवाल हर दिल के पीछे देखो भगवान का अवतार है. हर दिल के पीछे देखो भगवान का अवतार है. जो मुनि महाराज नहीं थे, सबकी तरह साजी नहीं थे. एक दिन दिखाया ठेंगा, एक दिन दिखाया ठेंगा, शनिवार मेला होगा. इतवार में जो मजा है शनिवार मेला होगा. वारों का मुनिवरों का जुड़ा है एक धागा, इतवार में जो मजा है शनिवार में न होगा. शाहिरा हो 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 शाहिरा नऊ ऋषीच्या नावावर नऊ दिवसाची नावं होते. याच्यामध्ये एक झगडा झाला. कसा की दोन ऋषी विरोधात गेले, तर त्याचं ते होते अहिंसावादी आणि बाकीचे ऋषी होते तर ते म्हणे नाही, हप्त्यातून एखादा वार असा असायला पाहिजे का त्या दिवशी आपल्याला हिंसा करता आली पाहिजे, मांस मटण खाता आलं पाहिजे, सुरा दारू पिता आलं पाहिजे.
कसा? हो, आलं पाहिजे.
असे बाकीचे ऋषी होते. ते ऋषी त्या गोष्टीला कबूल नव्हते, म्हणून ते ऋषी वेगळे झाले आणि ते ऋषी गेले मान मानभाव पंथामध्ये.
बरोबर.
आताही त्यांचे नाव मानभाव पंथामध्ये आहे. तुम्हाला सांगतो, ते ऋषी दोन वेगळे झाले. मग राहिले सात ऋषी. तर सात ऋषीचे प्रत्येक नावावर त्याचा एक वार आहे, म्हणून प्रत्येकाला घमंड होतं का मानवावर एक वार आहे. सोमवार म्हणे मानवावर एक वार आहे, मंगळवार म्हणे मानवावर एक वार आहे. असे तर कोणत्या ऋषीच्या नावावर कोणता दिवस होता, ते ऋषी कोणते हे तुम्हाला सांगायचं आहे.
हो ना.
समजलं का? एवढी सोपी नाही आहे शायरी तुम्ही म्हणता तेवढी. समजलं का? ऐका मी काय म्हणतो. रावणाच्या राज्यात राहू नये, अरे तो विभीषण बिघडला नाही,
नाही.
पण रामाच्या राज्यात राहूनही ते कैकई सुधारली नाही. नाही. रावणाच्या राज्यात राहूनही विभीषण बिघडला नाही. रामाच्या राज्यात राहूनही कैकई सुधारली म्हणून म्हणतो सुधारणे किंवा बिघडणे हे विचारावर अवलंबून असते, परिस्थितीवर नाही.
नाही.
अरे विचाराची दिशा बदलत तर परिस्थिती बदलल्याशिवाय राहणार नाही.
क्या बात है.
सगळे संत ऋषी मुनी हे झोपडीमध्ये पैदा झाले बाबा, झोपडीमध्ये पैदा झाले, मालमारीत नाही झाले. तो बता दो वह मुनिवरी किस नाम से ख्याति. तो बता दो मुनिवरी किस नाम से ख्याति. निर्धारित करते हैं वो हम सबकी भविष्य नीति.
करते हैं हो सभी की भविष्य नीति.
हम पुराणों की बातें पुरानी,
हो हो
पुराणों की बातें पुरानी, पुरुषोत्तम कहे जुबानी. जवाब तुमसे मांगा, जवाब तुमसे मांगा, शनिवार में न होगा. वारों का मुनिवरों का जुड़ा है ये धागा. वारों का वारों का मुनिवरों का जुड़ा है ये धागा. इतवार में जो मजा है शनिवार में न होगा.